संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी आले असताना अचानकपणे भाजपचे विभागीय पदाधिकारी दीपक काटे आणि त्यांचे सहकारी यांनी प्रवीण गायकवाड यांना काळे फासून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या कृत्याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला असून दीपक काटे हा एक सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने सोलापूर निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. भीमशक्ती संघटनेचे नेते चंद्रकांत हांडोरे यांच्या आदेशानुसार हे निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये दीपक काटे याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल असून जानेवारी 2025मध्ये पुणे विमानतळावर त्याच्याजवळ विनापरवाना 8 जिवंत काडतूस आणि पिस्तूल सापडले आहे. तरीसुद्धा त्याच्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही. याचा अर्थ असा की फडणवीस सरकारच अशा लोकांना मदत करत आहे. फडणवीस सरकारने दीपक काटे याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अन्यथा भीमशक्ती रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचे निवेदनामध्ये सांगितले आहे. या निवेदनावर सुबोध वाघमोडे, प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ कदम, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस उमेश सुरते, प्रमिलाताई तुपलोंढे, महिला जिल्हाध्यक्ष ज्योतिताई गायकवाड, मेजर साबळे, KM Kamble, Vikram Waghmare यांच्या सह्या आहेत. इब्राहिम शेख, समीर मुजावर, मयूर तळभंडारे, अनिता भालेराव, जयकुमार कांबळे, मीना गायकवाड, मुमताज तांबोळी आदी पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.